परिवहन आयुक्त कार्यालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे महाराष्ट्रात सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालय यांना सूचित करण्यात येते की दोन हजार एकोणीस पूर्वीचे जे वाहन नोंदणीकृत झालेलं आहे, अशा वाहनांना एच एस आर पी म्हणजे हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट वाहनावर बसवणं बंधनकारक केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व प्रादेशिक परिवहन कार्यालय यांना सूचित करण्यात येते की शासनाची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी, अशी माहिती सचिन बोधले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, नाशिक यांनी दिली.
मी सचिन बोधले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, नाशिक, प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांच्यातर्फे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट दोन हजार एकोणावीस पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांसाठी एकतीस मार्च वीसशे पंचवीस पूर्वी लावून घेण्याच्या शासनाच्या निर्णयासंबंधी आपणास माहिती देऊ इच्छितो. आज नाशिकमध्ये एफ टी ए ह्या कंपनीला शासनाने अधिकृतपणे सदर नंबर प्लेट बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये टेंडर दिलेले असून एकूण अठरा सेंटर नाशिकमध्ये आत्ता ॲक्टिवेट आहे आणि त्यामधून एक हजार दोनशे वाहनांना या नंबर प्लेट लावून झालेले आहेत. तसेच दोन हजार सातशे वाहनांचे ॲप्लिकेशन या संबंधात आलेले आहेत. लक्षात घेण्याची गोष्ट ही आहे की महाराष्ट्र परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे H T T P S transport dot Maharashtra dot G O V dot in किंवा zone wise website redirect dot H T M L याच वेबसाईटवरनं आपण सदर ॲप्लिकेशन करावे. तसेच टू व्हीलर आणि ट्रॅक्टरकरता चारशे पन्नास रुपये plus G S T, three व्हीलरसाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी आणि फोर व्हीलरकरता सातशे पंचेचाळीस रुपये प्लस जी एस टी हा शासनाचा अधिकृत रेट आहे. ज्यावेळी आपण या अधिकृत वेबसाईटवरती ॲप्लिकेशन करता, त्याच वेळेला सदरची किंमत ही प्रत्येक वेबसाईटवर येते, तेवढीच पैशांची आपल्याला आवश्यकता आहे. अन्य पैशांची कोणी मागणी केल्यास कृपया ती देण्यात येऊ नये. तसेच या वेबसाईट करता आपल्याला या व्हिडिओसोबत एक छोटी लिंक आम्ही देत आहोत. त्या लिंकमध्ये ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करावे, कुठे करावे या संबंधितली पूर्ण माहिती आम्ही आपणास देत आहोत. धन्यवाद.